माझी बांगडी वा वा बांगडी हो तुझी टका तुझी हो तुझी टका पिचली माझी बांगडी बांगडी. नितीन पवार साहेब या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांना विनंती करतोय या ठिकाणी खुर्ची ठेवलेली त्या खुर्चीचा मान त्यांनी राखावा. धन्यवाद. पावणे अकरा झालेत, वेळेचं बंधन आहे. थोड्या वेळात अर्ध्या पाऊण तासामध्ये गजर संपवणार आहे आणि त्या गजराच्या माध्यमातून आपल्याला काहीतरी देण्याचा प्रयत्न करेन. सन्माननीय जयसिंग तेरसे यांकडून माझ्यासाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीने स्वागत करतोय. आणि दशावताराची फरमाईश, दशावतार का पूर्ण घेणार नाही कारण खूप वेळ जातो, त्यामुळे दशावतार आता सध्या गावच्या ठिकाणी दशावतार मोठ्या संख्येत चालू आहे, त्याची फक्त झलक म्हणून एक दोन गाणी फक्त घेतोय. पण तत्पूर्वी संतोष जोईल बुवा जे काय आता सादरीकरण केलं ते आपल्या समोर आहे त्याने केलेलं. एखादा तरुण एका हाताने विमलची पुडी फोडणार आणि विचारतो एका हाताने हलवून आजोबा खंय चाललं. ही आजची परिस्थिती आहे, लक्षात ठेवा. जमीन आसमानाचा फरक आहे. ठीक आहे, साईबाबांचं गाणं जब खिडकी खोलू तो तत्पूर्वी ये चोर करे चोरी, ये चोर करे चोरी, ये चोर करे चोरी, ऊपर से सीना जोरी, ये चोरों ने लूट ली है दुनिया सारी. अब आओ साई बाबा जरूरत है तुम्हारी. जब खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए, जब खिड़की खोलूं तो तेरा दर्शन हो जाए. मेरे घर के, मेरे घर के, मेरे घर के आगे साईनाथ तेरा मंदिर बन जाए, मेरे घर के आगे साईनाथ जब खिडकी खोलूं तो, भाऊ मंडळीचा आवाज आहे ना. मेरे घर के मेरे घर के मेरे घर के आगे साईनाथ तेरे मंदिर बन जाए, मेरे घर के आगे बुवा म्हणतात जुनी गाणी नवीन गाणी राहत नाही, परंतु मार्केटमध्ये जर आपल्याला टिकायचं असेल तर नवीन नवीन गाणी मायबाप प्रेक्षकांपर्यंत पोहोचवलीच पाहिजे. एक दोन गाणी फक्त नवीन घेतो आणि एक दोन गाणी जुनी घेतोय. काजळ लावून आले मी आज, असं नको बघू अहो येते मला लाज, केला शृंगार आज घातला साज, दिसते मी भारी जणू अप्सरा खास. ओ नखरेवाली कुठं निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरणीची चाल.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
काजळ लावून आले मी आज, असं नको बघू अहो येते मला लाज, केला शृंगार आज घातला साज, दिसते मी भारी जणू अप्सरा खास. ओ नखरेवाले कुठं निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरणीची चाल.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
ही नवीन गाणं आहे. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना. फनी लिवान ए घेऊन तू असं कर ना. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वनात रे कान्हा, तुझ्यासाठी आले वनात.
कुणीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, कुणीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात.
ही नवीन गाणी आहेत. अजून एक सध्या मार्केटमध्ये चाललेलं आहे गाणं.
नको छळू रे नंद किशोरा, नको सोडू वेणी, धरलेला हात सोड तू कृष्णा, जाऊ दे विकण्या लोणी कान्हा रे, जाऊ दे विकण्या लोणी. तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी. पिचली माझी बांगडी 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 वा वा बांगडी बांगडी. हो तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी. पिचली माझी बांगडी
बांगडी बांगडी
बांगडी. म्हणतो म्हणतो काय विषय नाही. तुमचं हे प्रेम फार महत्वाचं आहे हो. एका सांगा वमाटलो तो सनी लिओनचा एखाद्या मनात घाला. बरं सनी लिओन नेमकी करता काय रे सांग तरी. तुझ्याकडे काय मजूर आहे, मजूर आहे का तुझ्याकडे? होय? तुझ्या तुझ्याकडे भात कापू का काय खेकायली आहे का पाणी लाव दिली आहे? गुंड नको छळू रे नंद किशोरा, नको सोडू वेणी, धरलेला हात सोड तू कृष्णा, जाऊ दे विकण्या लोणी कान्हा रे, जाऊ दे विकण्या लोणी. हा तुझी थट्टा तुझी मस्करी
श्री हरी, तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी,
रीत कान्हा तुझी रे नाही बरी,
रीत कान्हा तुझी रे नाही बरी.
पिचली माझी बांगडी
बांगडी बांगडी बांगडी
एकदा त्या ताईंसाठी जोरदार टाळ्या वाजवा, म्हणजे खरी भजनामध्ये ताकद आणतायत म्हणून. रही है खुशी की मुबारक घड़ी आ गई है, सजी सुर्ख जोड़े में चांद सी दुल्हन, पलक पे जमी पे परी आ गई है. दूल्हे का सेहरा सुहाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना हो.
दूल्हे का चेहरा सुहाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है. दूल्हे का चेहरा सुहाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है.
पल भर में कैसे बदलते हैं रिश्ते, पल भर में कैसे बदलते हैं रिश्ते, हर पल अपना बेगाना होता है.
दूल्हे का चेहरा सुहाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है.
आ,
दूल्हे का चेहरा सुहाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है.
नवीन नवीन गाणी येतात ती लगेच निघून जातात. जेव्हा मुलगी जाते बापाकडून, जेव्हा लग्न होऊन जाते त्यावेळेस एक ओळ फक्त म्हणतो, ते गाणं हल्ली फेमस झालंय फार.
ज्याची होती त्यानेच नेली, ज्याची होती त्यानेच नेली, लावलेली माया आया हो गेली. काय ऐकलं कधी तू? का का तू काय ऐकलं? सनी लिओन तुझी मैत्री, तू का ज्याची होती सनी लिओन. अरे काय रे, तू का दात काढून पण शरम वाटणार नाही. सनी लिओनला माया लागते आणि ही माया माझी वेगळी आहे. ए ती सनी लिओन बोलवसाठी माया लागता, ही माझी सनी लिओन बोलवसाठी माया लागता. ह्यो मराठी शब्दाचा भेद आहे, लक्षात ठेव. तू काय मायाने फाया काय गरज आहे. सत्यनारायणाचं गाणं चाळीस वर्ष झाली, किती सत्यनारायण कुठेही असू दे, चाळीस वर्ष आली तरी ते एकच गाणं कॅसेट लावलेलं. श्रीहरी जगत पिता दूर करी तो व्यथा, दूर करी तो व्यथा,
ऐका सत्यनारायणाची कथा, ऐका सत्यनारायणाची कथा, ऐका सत्यनारायणाची कथा. श्री हरी जगत पिता दूर करीतो व्यथा, श्री हरी जगत पिता दूर करीतो व्यथा, दूर करीतो व्यथा. ऐका सत्यनारायणाची कथा, ऐका सत्यनारायणाची कथा, ऐका सत्यनारायणाची कथा.
चल ग सखे चल ग सखे पंढरीला, तू ध्यानी जरा ठे भावती दे, चल भेटू विठ्ठल रखू माईला.
चल ग सखे चल ग सखे पंढरीला, चल ग सखे चल ग सखे पंढरीला, चल ग सखे चल ग सखे पंढरीला.
जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल, करूया उदो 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 अंबाबाईचा, करूया उदो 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 अंबाबाईचा.
करूया उदो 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 अंबाबाईचा, करूया उदो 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 अंबाबाईचा.
मायेचा वाई धरा शहरी कोल्हापुरा, दर्शनाचा लाभ आज घेऊया. उदो उदो करूया.
उदो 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 अंबाबाईचा, करूया उदो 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 अंबाबाईचा, करूया उदो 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 अंबाबाईचा.
गजर घेतोय, उशीर होतोय आणि मुंबई म्हटल्यानंतर ह्योच प्रॉब्लेम होता. दहा साडेदहा पावणे अकरा झाले की लगेच साऊंड बंद होतात. तरी पण ठीक आहे, तुम्ही लोक ऐकताय आतापर्यंत आवाज येतोय ना तिकडे, नाही तर आम्ही बॉम्बला उपयोग काय नाही, बरोबर ना?
आपण हिंदू आहोत आणि वर्षाचे बारा महिने जे मुख्य हिंदू धर्माचे आपले जे सण आपण साजरे करतो आणि हिंदू नवीन वर्ष ते हे सारे सण हिंदू धर्माचे हे सारे सण हो करू आदर करू साजरे हो आनंदान.
साजरे हो आनंदान, करू साजरे हो आनंदान.
गुढी उभारू मांगल्याची नववर्षाच्या स्वागता.
नववर्षाच्या स्वागताची, नववर्षाच्या स्वागताची.
अक्षय तृतीया विजयादशमी करू सुरुवात शुभ कार्याची.
करू सुरुवात शुभ कार्याची, करू सुरुवात शुभ कार्याची.
मुहूर्त हे आहेत साडेतीन, शुभ मुहूर्त हे आहेत साडेतीन.
करू साजरे हो आनंदान, करू साजरे हो आनंदान, करू साजरे हो आनंदान.
नाना कोयंडे आणि रमेश मोहिते यांच्याकडून हे मला पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीने स्वागत करतोय. बघा, हिंदू धर्माची महती सांगतोय आणि या भजनाच्या रूपानं साऊंड बंद होतोय. काय करूया? किती सणानी सजला श्रावण, नागदेवतेचे करिता पूजन.
नागदेवतेचे करिता पूजन, नागदेवतेचे करिता पूजन.
आनंदाला येई उधान, गणरायाच्या आगमनान.
गणरायाच्या आगमनान, गणरायाच्या आगमनान.
हो बाप्पाच्या चरणासीन, हो बाप्पाच्या चरणासीन.
करू साजरे हो आनंदान, करू साजरे हो आनंदान, करू साजरे हो आनंदान. हिंदू धर्माचे हे सारे सण, हिंदू धर्माचे हे सारे सण. करू साजरे हो आनंदान, करू साजरे हो आनंदान, करू साजरे हो आनंदान.
महाराष्ट्र प्रासादिक भजन मंडळाची जे संमेलन आहे, यूट्यूबच्या माध्यमातून जाऊ द्या विषय, जे संमेलन आहे त्याच्यामध्ये एकमुखाने हा तरी एक म्हणजे काय विषय जो आहे तो शेवटपर्यंत पोहोचू दे आणि भजनाला चांगले दिवस येऊ दे, हा विषय मी इथे गजर संपवतोय.
टायमिंगचा.
विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे.
विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे. विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे.
आनंदाचे धाम त्याचे गाऊ वाचे नाम रे. आनंदाचे धाम त्याचे गाऊ वाचे नाम रे.
विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे. विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे.
रत्नाची खाण रे एकाएकी जाण रे. रत्नाची खाण रे एकाएकी जाण रे.
विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे. विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे.
देवांचाही देव रे तो हा स्वयं देव रे. देवांचा जो देव रे तो हा स्वयं देव रे.
देवांचा जो देव रे तो हा स्वयं देव रे. देवांचा जो देव रे तो हा स्वयं देव रे.
अलक्ष लक्ष्मी साक्ष देई अंगुगे विठान रे.
विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे. विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे.
शिवाचा राम रे भक्तिपूर्ण काम रे. शिवाचा राम रे भक्तिपूर्ण काम रे.
शिवाचा राम रे भक्तिपूर्ण काम रे. शिवाचा राम रे भक्तिपूर्ण काम रे.
मुक्त योगी जन गाती जयाशी निकाम रे.
विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे. विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे.
मिथ्याये अनेक रे सत्य स्वामी एक रे. मिथ्याये अनेक रे सत्य स्वामी एक रे.
मिथ्याये अनेक रे सत्य स्वामी एक रे. मिथ्याये अनेक रे सत्य स्वामी एक रे.
विष्णू कृष्ण जगन्नाथ करी हा विवेक रे. विष्णू कृष्ण जगन्नाथ करी हा विवेक रे.
विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे. विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे.
आनंदाचे धाम त्याचे घेऊ वाचे नाम रे.
धाम त्याचे घेऊच नाम रे. आनंदाचे धाम त्याचे घेऊच नाम रे. विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे. विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे. विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे.
रंगदेवते माते तुझा.
असो.
आणि ह्या सर्व युट्यूबर्सना प्रशांत जेठे, ऋषिकेश मिस्त्री, योगेश सुर्वे, चंद्रकांत जासंग, आपल्याला सर्वांना विनंती आहे, अठरा आणि एकोणीस जानेवारी रोजी आपला जो कार्यक्रम आहे.